मुर्दाबाद! भारत माता की वंदे वंदे. आज भारतीय लष्करानं पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केलेला आहे, मिसाईल हमला केलेला आहे, ज्याच्यामध्ये पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेले सगळे लष्करी अड्डे म्हणजे अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेक भारताला हवे असलेले अतिरेकी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. ही पाकिस्तानला पहिली वॉर्निंग आहे किंवा पहिली सूचना आहे, जर भारताच्या वाट्याला गेलात तर तुमचं नाव जगाच्या नकाशावर मिटवण्यात येईल. त्याचप्रमाणे पाकिस्तानची दोन विमानं भारतीय भारतीय हद्दीत येणारी एफ सिक्स्टीन ही देखील भारतीय सैन्याने पाडलेली आहेत आणि भारतीय सैन्य पाकिस्तानच्या कुठल्याही हल्ल्याला समर्थपणे तोंड देण्यासाठी सज्ज आहे. म्हणून मी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि गृहमंत्री अमित शहा यांचा मनापासून आभार मानतो. आणि या भारतातले सगळे नागरिक, सर्व पक्ष या आपल्या सरकारच्या बरोबरती आहेत. तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाला आमचा संपूर्ण पाठिंबा असेल. त्याचप्रमाणे या पाकिस्तानला अशी अद्दल घडवा की पुढचे दहा दहा जन्म पाकिस्तानला पुन्हा पुन्हा विचार करावा लागेल की एखादी कारवाई भारतावरती करावी यासाठी त्यांना विचार करावा लागेल. अशी अद्दल मोदी साहेबांनी त्यांना घडवावी यासाठी आम्ही सगळे समस्त खेडवासी जमलेलो आहोत आणि त्यांना त्यांना आमचा पाठिंबा आहे.
भारत माता की जय. अखंड.